जिल्हाधिकारी तथा आयुक्त मनपा डॉक्टर आशिमा मित्तल मनपाच्या कार्यालयात विविध विभागामध्ये दिल्या सूचना. जिल्हाधिकारी तथा प्रभारी आयुक्त जालना शहर महानगरपालिका डॉक्टर आशिमा मित्तल यांनी मनपाच्या कार्यालयामध्ये विविध विषयावर केली चर्चा. जालनेकर यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न असावे अशा सूचना केली. यावर विभाग प्रमुख व इतर महत्त्वाच्या पदभार स्वीकारणारे राजेश कुर्ले यांची बदली आदेश दिले आहे. अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम यांना दिले आहे. महामाया.